चाल केलासी मोकळा बोल विठ्ठल वेळोवेळा. तुझ पापची नाही ऐसे नाम घेता जवळी वसे. पंचपातकांच्या कोडी नामे जळता न लगे घडी. केली मागे नको राहू तुझ जमान आम्ही आहो. करी तुजसी करवती आणिक नामे घेऊ किती. तुका म्हणे काळा रीघ नाही रे निघता ज्वाळा. अरे तू आता हरिभक्ती करण्यास सज्ज झालेला आहेस, तर चल तुला आता सर्व गोष्टींपासून म्हणजे जे माईक पदार्थ आहेत त्यांपासून मोकळे केलेले आहे. त्यामुळे वेळोवेळा कायमस्वरूपी विठ्ठल असे बोलत जावेस. असे एकही पाप नाही की जे विठ्ठलाचे नाम घेतल्यावर तुझ्याजवळ राहील. पंचक पथकांच्या सारख्या कोट्यावधी पथकांच्या राशी असतील तरी विठ्ठल नामाने ते जळून जाण्यास एक घटकासुद्धा लागणार नाही. अरे तू मागे कितीही पाप केले असशील तरी त्याविषयी विचार करू नकोस. विठ्ठल नामाने तुझे कल्याणच होईल याविषयी आम्ही जामीनदार आहोत. अरे तुला यापुढे देखील जेवढी काही पातके करायची असतील तेवढी कर. अनेक पातके आहेत, त्यांचे नाव तरी तुला किती सांगू, तेवढे देखील पातके कर, परंतु वेळोवेळा विठ्ठलाचे नामस्मरण कर, तुला ती पातके बाधणार नाहीत. तुकाराम महाराज म्हणतात, अरे हरीच्या नामाग्नीमध्ये इतकी ताकद आहे की तेथे काळाला देखील जागा नाही व पातके तर ते भस्म करून टाकते. या अभंगाचा तात्पर्य म्हणजे अभंगाचा अर्थ असा नाही की कितीही पाप करावे, पाप करावे आणि विठ्ठलाचं नाव घ्यावं, पाप करावं आणि विठ्ठलाचं नाव घ्यावं असं नाही. तर हे आहे की तुम्ही हरिनामाचा गजर करा, तुम्ही नामस्मरण करा, तर तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी येणार आहेत त्या दूर होतील किंवा नाहीशा होतील किंवा कमी होतील. तर फक्त सांगण्याचा अर्थ एवढाच की तुम्ही नामस्मरण करा आणि देवाला कधीही विसरू नका.